पुढे पुढे पास करा जरा. डोळ्यावर पट्टी असेल, तुमच्या हातात झाडू असेल, तीन तीन बलून मी प्रत्येक फेरीसाठी देईन. डोळ्या बंद करून तुम्हाला झाडून बलून फोडायचे. जितके बलून फोडाल तितके तुम्हाला गुण आहे. ओके, चलो झाडू पुढे घ्या. डोळे बांधायचे ताईंचे. हो, पूर्ण नाही बांधायचे, नाक बांधू नका. हा, नीट नीट बांधा. फोल्ड करा, फोल्ड करा, डबल फोल्ड मारा. शेवटचा खेळ आहे. सो मित्रा बेरीज करायला हरकत नाही. हा बांधा, गाठ मारा, गाठ मारा. दिसता कामा नये. हा ओके, घ्या. हातात झाडू घ्यायची. ताई बघा, ही दिस इज झाडू, दिस इज कुटारो. हा you know कुटारो. हा हा झाडू तुमच्या हातात आलेली आहे. आता तुम्हाला थांबा, पॉज व्हा, पॉज व्हा. स्टार्ट म्हटल्यानंतर तुम्हाला झाडू जमिनीवर आदळत पुढे पुढे आपण आम्ही त्यांना सावरणार आहोत. त्या एका साईडला गेल्या तर तुम्ही त्यांना सावरायचं. ओके, चलो. समोर तुमच्या फुगे आहेत, चार पावलावरती फुगे आहेत, चार ते पाच पावलावरती फुगे आहेत. वन टू, बरोबर. तुम्हाला मी वीस सेकंदाचा वेळ देतो आणि तुमची वेळ सुरू होते आता. स्टार्ट. पुढे पास करायचा फुगा, मागचा फुगा पुढे टाका. हो ताई, मागचा फुगा पुढे टाका. Stop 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 stop. ताई वेळ संपली आहे, वीस सेकंदाची वेळ संपलेली आहे. ताईंना द्यायचे चार गुण. पुढच्या ताईकडे रुमाल द्या. पुढच्या ताई या, ताईकडे झाडू द्या. तुमची हातात पकडा, तुमची वेळ सुरू होते. ताई तुमच्या अंतरापासून जरा थोडं पुढे पुढे चालत या, या या, अजून या, अजून या. बस, वन टू थ्री स्टार्ट. पुढे सरकायचे. हा काय दिवड मारतात ताई, डाव्या हाताकडे. स्टॉप. ताईची वेळ संपली आहे, वीस सेकंदांचा वेळ झालाय. पुढच्या ताई. जिंका ही पैठणी वहिनी वहिनी वहिनी, चल जिंका ही पैठणी, हसायचा रुसायचा नांदायचा, खेळ असा हा खेळायचा. अवघड हा? ठेव. ताई रेडी होत आहेत, तुमची वेळ सुरू होते आता. या पुढे, या पुढे, या या, चला खेळायला चालू करा. पुढे टाका, वर वर. पुढे टाका. इकडे इकडे इकडे, उजव्या हाताकडे. Stop stop. पुढच्या ताईकडे द्या. चला वर भास्कर. सुरू होते आता. Start. Stop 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 stop. ताईंना द्यायचे दोन गुण. पुढच्या ताई सरका, एक बलून घे पुढे भास्कर. ताई एक बलून पास करा. ओके चलो, रेडी, चलो. वन टू वन. ताई तुमच्या उजव्या हाताकडे यायचंय, उजव्या हाताकडे पुढे सरकायचंय. One two three start. उजव्या हाताकडे, हा उजव्या बाजूला, हा उजव्या बाजूला. सतरा second. Stop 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 stop. शेवटच्या ताई, ताईंचा बार बरोबर होता पण बार सोबत सगळे पक्षी उडून गेले. शेवटच्या ताई. ओ ओ ओ ओ ओ ओ मागे ताई, थोडं मागे सर, ओ थोडं मागे जाऊ आधी. हा, वन टू थ्री स्टार्ट.
नाही लागलाय. एक बलून वाजवा. असे एकही फुगा फुटतोय. Stop stop stop. बेरीज रेडी करायचे आणि निकाल या ठिकाणी द्यायचे. आता कोणाकोणाचे मिस्टर आलेत मला सांगा. कोणाकोणाचे मिस्टर आले तिकडे? आले, बोलवा त्यांना. हा, या मिस्टर हँडसम या. तुमचे मिस्टर आलेत? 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 हा, बोलवा त्यांना. ओंकार, रिझल्ट बघ. हा, काय असेल तर मला लगेच सांग. बोलवा बोलवा. अहो हा हा, एक मिस्टर येत आहेत. आपल्या मिसेस सोबत थांबायचंय, उभं राहायचंय. हा, आपल्या मिसेस सोबत उभं राहायचंय. ओके, अजून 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 कोणाचे मिस्टर आहेत का? तोपर्यंत निकाल रेडी होईल. ताई बोलवताय बघा एकदा, आहेत का? अहो म्हणून हाक मारा. ओके, मिस्टर मिसेस पुढे या. दादा या तुम्ही पण, आणि तुम्ही पण या. समोरासमोर असं थांबा तुम्ही ताईंसोबत, आणि दादा तुम्ही सुद्धा समोरासमोर सोबत उभं राहायचंय. हात पकडा ताईंचे, इथे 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 हात पकडा ताईंचे, दोन्ही हात पकडायचे. आणि ओंकार गेलं समोरती, एक गाणं पाहिजे रोमॅन्टिक कुठचं मला. जवळ या, जवळ या, जवळ या आणि बलून पकडा. डोक्यानं बलून पकडायचं, डोक्यानं. हा, चष्मा काढला तरी चालेल. हा, मिस्टर आले या. मिसेसला सोबत घ्यायचंय आपल्या. हा दादा घ्या. हम तेरे बिना अब. मिसेस कुठे आहेत? आ अरे थांबा, आम्ही उंची करून घेऊया. या, पकडा हात, हात पकडायचे, हात पकडायचे आणि डोक्यानं बलून पकडायचे. पकडा. हिला ठेका पहिले सांगा, बरोबर मा? हा घ्या. डोक्यानं बलून पकडायचं, हात पकडायचे आणि दादा तुम्हाला मस्त एक रोमॅन्टिक डान्स करायचा आहे असं. हा, पार्टी डान्स, पार्टी डान्स. हा, ज्याचा शेवटपर्यंत बोलून राहील. हा, फोडायचं नाहीये, पार्टी डान्स करायचं, पार्टी डान्स. हा, धरून, डोक्यानं धरून, डोक्यानं धरून, डोक्यानं पकडा, डोक्यानं पकडा, हात पकडा, हात आपापले पकडा त्यांचे, असेच पुढे पुढे पुढे. हे बघ, हा असे, हा मस्त प्रेमानं, हा सेम सेम सेम. हा चला, ताईंचा हात पकडा दादा. हा पकडला. ओके, बघूया लास्ट पर्यंत कोणाचा बोलून राहतोय. One Omkar, one two three start.
एक पाखरू लाजत गाणं आमच्या.
क्या बात है, वा वा. हे लढाई चालली रे बघा. ए, जितांता, थैयंता. वा वा. ओके, काय नाही ना कोणामध्ये. ओके, मस्त. एक ते पाच नंबर आहे, एक ते पाच. Stop stop. हे जितांता थैयंता. ओके, आता ताई अं, पहिलं जोड काय करायचं, पाठीला पाठ लावायची तुम्ही. हा, पाठीला पाठ, ताईकडे पाठ असं, ताईकडे पाठ करा. ओके, हात पकडा, हात पकडा. हा फुगा मी मागे देतोय तुम्हाला. तुम्हाला पाठीनं फुगा प्रेस करून फोडायचं. स्टार्ट म्हटल्यानंतर. ओके, सेम पोझिशन या. दुसरं दुसरं कपल पटकन पटकन. हा या, सेम पोझिशनला थांबायचं. सेम पोझिशन इथे या. दादानी आता कवच कुंडली काढलेली आहेत आपली रणांगणावर. ते मला ह्याचा डायलॉग आठवला. बापूजी म्हणजे मच्छिंद्र कांबळे, ज्यावेळी धृतराष्ट्र ताज होता रणांगणावर बायलेची फणी घेऊन जातय त्या पांडुरंग पुत्र भीमास. अरे पांडुरंग माहित आहे तुझ्या बापाशीचं नाव, पंडपुत्र भीमास माझ्या समोर उभा करा. वा, चला. हा हात, हा थोडं थोडं बोलत. हा ओके, हात पकडायचे बघा बीच एका एका कपल. हा उलट उलट. हा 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 कमरेकडे धरूया दादांजी, थांबा, कमरेकडे. ओके, बघूया पहिलं कपल कुठचं फुगा फोडतं. ओके, पाठीला पाठ लावून फुगा फोडायचं, फक्त ह्यांचा तोंड फोडू शकत म्हणजे झालं. One two three start. घ्या परत, घ्या फुगा. हात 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 सांभाळा, हात सांभाळा. थांबा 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 थांबा. ओके, आता मिस्टर या, मिस्टर मिस्टर या, मिस्टर असे बसा, असं बसायचं तुम्हाला, असं बसा, असं बसा. ओके. हा दादा तुम्ही या इथे. बसा बसा, असं बसा, ठेव पाय. हा असं, हा पाय असा असला पाहिजे. हा तुम्ही पण दादा इथे, हा बस अशी. हा हा पाय असा, हा वरती पाहिजे. मिसेस या, मिसेस या, ताई तुम्हाला मांडीवर बसायचं दादांच्या पायावर. बसा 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 बसा, हा बसा. दादा तर टेन्शन आलं, थांबा. नॉर्मल नॉर्मल फक्त बसण्याची ऍक्टिंग आहे. ओके. हा बिंदास, हात सरळ ब- बसा बसा, असं बसा. हात पुढे पकडा दोन्ही, दोन्ही हात पुढे घ्यायचे. ताईनी ताईनी दोन्ही हात पुढे घ्यायचे, दोन्ही हात पुढे घ्यायचे. एक हात आशीर्वाद आणि एका हातात मोदक. आमच्या पप्पानी गणपती हाणला, आमच्या पप्पानी गणपती हाणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती शंकर. ओके, सगळ्यांसाठी जोरदार आहे. थोडं तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न आणि त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न. काल मी आर्मी मॅन सोबत होतो, सगळ्या सैनिकांसोबत माझा कार्यक्रम होता. तर हा जो फुग्यांचा गेम आहे ना, तो सेम गेम घेतला तर त्या माऊली अक्षरशः डोळ्यात पाणी आणलं त्यांनी. आयुष्यात पहिल्यांदा त्या फुग्यामुळे आम्ही एकत्र आलो होतो. खरंच त्या आर्मी मॅनसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. रिझल्ट ओके. या ठिकाणी दादा तुम्ही थांबायचे रिझल्टसाठी. आपण रिझल्ट घोषित करतोय. मी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतोय, कृपया बक्षीस वितरणासाठी बक्षिसांसहित आपण व्यासपीठावर येऊया. प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि पंचम म्हणजे पाच क्रमांक आहेत आणि पाच विजेत्यांना आपण बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित करतोय. सगळ्या पदाधिकाऱ्यांना व्यासपीठावर येण्याची विनंती. आपण आजच्या पैठणीच्या खेळामध्ये श्रीदेव नाईकवस मित्रमंडळ रेडी गावतळवाडी यांच्या वतीनं पुरस्कृत पैठणीच्या खेळामध्ये पाचव्या क्रमांकाच्या विजेत्या आहेत अडतीस गुणांसहित. जोरदार टाळ्यांनी आपण कौतुक करणार आहोत श्रद्धा राणे यांचं. ताई पुढे यायचंय आणि आपलं पाचव्या क्रमांकाचं बक्षीस स्वीकारायचं आहे. पाचव्या क्रमांकाच्या विजेत्या गुण आहेत अडतीस आणि विजेत्या आहेत श्रद्धा राणे.
श्रद्धाताईंसाठी जोरदार टाळ्या. मिस्टरांना विनंती आहे सोबत त्यांच्या थांबायचं आहे. सन्माननीय राजन राणे यांनाही विनंती आहे कृपया स्टेजवरती या. सन्माननीय राजन राणे, सन्माननीय सागर राणे कृपया स्टेजवरती या. सन्माननीय सुमित आपल्याला विनंती आहे कृपया स्टेजवरती या. पाचव्या क्रमांकाचं बक्षीस घेऊन देऊन ताईंना सन्मानित करायचं आहे. जोरदार टाळ्या देऊया आपण पाचव्या क्रमांकाच्या विजेत्या श्रद्धा राणे. मी मिस्टरांना विनंती करतोय की ती साडी त्यांच्या खांद्यावर आपण परिधान करायची आहे, खांद्यावर परिधान करायची आहे. त्याच्यानंतर चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक एकोणचाळीस गुणांसहित साक्षी राणे, चतुर्थ क्रमांकाच्या विजेत्या होते साक्षी राणे. ताईंसाठी जोरदार टाळ्या आपण देऊया. त्यानंतर तृतीय क्रमांकाच्या विजेत्या आहेत सत्तेचाळीस गुणांसहित संगीता खाटवळ. ताईंसाठी जोरदार टाळ्या. सत्तेचाळीस गुण आहेत त्यांना. द्वितीय क्रमांक अर्थात उपविजेत्या पैठणीचे होते. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया, कौतुक करूया. सत्तावन्न गुणांसहित कोणाला असेल? वैष्णवी साळगावकर यांना मिळणार होता, पण नंबर जातोय दिव्या राणे यांना. ताईसाठी जोरदार टाळ्या. आणि सहाव्या क्रमांकाच्या विजेते आहेत संजना सावंत, त्यांना आपण सहभाग बक्षीस देणार आहोत. सहाव्या क्रमांकावर सहभाग बक्षीस एक स्टेजवरती पास करा. सहाव्या क्रमांक म्हणजे सहा जणांमध्ये ही टफाईट होती, स्पर्धा होती आणि सहा जणांमध्ये सहाव्या क्रमांकाचं बक्षीस ताईंना मिळते. ताईंसाठी जोरदार टाळ्या.
आणि अर्थात आजची मानाची श्रीदेव नाईक वस मित्रमंडळ यांच्या वतीनं पुरस्कृत पैठणी आणि या पैठणीच्या मानकरी ठरतात. जोरदार टाळ्या आपण देऊया आजच्या पैठणीच्या विजेत्या वैष्णवी साळगावकर ताईंसाठी. वहिनी तुम्ही जिंकला ही पैठणी, वहिनी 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 तुम्ही जिंकला ही पैठणी. हसायचा रुसायचा नांदायचा खेळ असा हा. दादा पैठणी खांद्यावर घालायचे आणि दादा ताईंना उचलून घ्यायचे. थांबा थांबा, सगळे मिस्टर या, तुम्ही या, या मिस्टर नंबरवाले या, नंबरवाले ग्रुपमध्ये थांबा, एक नंबर मध्ये थांबा. दादा तुम्ही त्यांच्या मागे थांबा, तुम्ही पुढे. इकडे तसं नाही ताई, इकडे बघा, इकडे इकडे इकडे. हा दोन नंबर कोण होतं? दादांच्या पुढे थांबा ताई. हा दोन नंबर विजेत्या तुम्ही इथे थांबा. तीन नंबर विजेते या इथे, या साईड. फोटोसाठी फोटो काढायचे ताई. हा फोटो समोर जवळ जवळ या, जवळ जवळ या. चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर. सहा ताई थांबा. हा एक ताई या साईडला या, एक ताई या साईडला, बॅलन्सिंग आहे. ताई जॉईंट व्हा. सात एकत्र या, सात एकत्र या, जवळ या, सात जवळ या. मिस्टरांनी त्यांच्या मागे थांबा. दादा तुम्हाला उचलायला जमेल ना? सगळ्यांचा आग्रह म्हणून सांगतोय. ओके चलो. आणि बाकीचे सगळे मंडळाचे पदाधिकारी ग्रुप फोटोसाठी एकत्र या. ओके, बाकीचे पदाधिकारी या फोटोसाठी सगळे या, या साईडनं पण थोडे राहतील. सर तुम्ही थांबा. आणि एकदा जोरदार टाळ्या झालं पाहिजे स्वप्नील राणे यांच्यासाठी, कारण सहाही पैठणी त्यांच्याकडून पुरस्कृत आहेत आणि या सहा पैठणीसाठीची आजची झुंज होती, आजची स्पर्धा होती, या सहा पैठणीमुळे लागली. त्यामुळे स्वप्नील राणे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या देऊया. आणि दादा थ्री टू शून्य शून्य म्हटल्यानंतर ताईनं उचलून घ्यायचंय. ओके, तीन दोन एक शून्य. अहो वहिनी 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 तुम्ही जिंकला ही पैठणी, वहिनी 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 तुम्ही जिंकला ही पैठणी. हसायचा रुसायचा नांदायचा खेळ असा हा खेळायचा, हसायचा रुसायचा नांदायचा खेळ असा हा खेळायचा. खेळ खेळला तुम्ही मानाच्या पैठणीचा, खेळ खेळला तुम्ही मानाच्या पैठणी. धन्यवाद. पुन्हा एकदा श्रीदेव नाईक बस मित्रमंडळ यांना मी धन्यवाद व्यक्त करतोय आणि आजच्या कार्यक्रमामध्ये विजेत्या सगळ्या स्पर्धक महिलांचं अभिनंदन करतोय. त्याचबरोबर सहभागी सगळ्या महिलांचं अभिनंदन, त्यांना पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतोय. मंडळाचे धन्यवाद व्यक्त करत मी निवेदक शुभम धुरी आपली सगळ्यांची रजा घेतोय. इथंच थांबतोय. गुड नाईट, शुभरात्री.